माझ्या अंबाबाईला हो सजवीन ग, माझ्या अंबाबाईला हो सजवीन ग, सोन्याचा कंबरपट्टा घालीन ग, सोन्याचा कंबरपट्टा घालीन ग. गळ्यामध्ये कंठी बोटी अंगठी, गळ्यामध्ये कंठी बोटी अंगठी, चंदनाची उटी तुला लावीन ग. गळ्यामध्ये कंठी बोटी अंगठी, गळ्यामध्ये कंठी बोटी अंगठी, चंदनाची उटी तुला लावीन ग, पायात पैंजण घालीन ग. माझ्या अंबाबाईला हो सजवीन ग, माझ्या अंबाबाईला हो सजवीन ग.
नमस्कार. महाराष्ट्रीयन पद्धतीची सहावारी साडी ही गौराईला कशी वेअर करायची आणि तेही लोखंडी स्टँडचा वापर करून, हे आज आपण इथे बघणार आहोत. तुम्हा सर्वांच्या खूप कमेंट्स येत होत्या की ताई स्टँडला साडी नेसून दाखवा, तर आजचा व्हिडिओ खास आपण इथे त्यासाठी बनवलेला आहे. तर पहा, इथे आपण सहावारी साडी घेतलेली आहे. तुमच्या स्टँडची कमरेपासून खाली जेवढी उंची असेल तेवढ्या उंचीची साडी आपण इथे फोल्ड करून घेणार आहोत. तुमची जे स्टँड आहे ते जर उंच असेल तर पूर्ण साडी जर लागत असेल तर तुम्ही पूर्ण साडीचा वापर करू शकता. इथे माझ्या स्टँडचा कमरेखालील भाग अर्धाच येतो, त्यामुळे मी इथे अर्धी साडी फोल्ड करून घेत आहे. आपली साडी इथे फोल्ड करून झालेली आहे आणि आपण एवढा पदर इथे सोडून घेणार आहोत. आपल्याला इथे बारीक बारीक मिऱ्या घालत जायच्या आहेत. तर पहा, अशा पद्धतीने छोटे छोटे प्लेट्स इथे घालून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपली गौराईची साडी सुबक व आकर्षक दिसावी.
साडीचा पदर सोडून संपूर्ण साडीच्या मिऱ्या आपल्याला इथे घालून झालेल्या आहेत व्यवस्थित छोट्या छोट्या नाजूक. आणि आपण इथे सेफ्टी पिन लावून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या मिऱ्या इथे हलू नयेत. तर पहा, व्यवस्थित अशा आपल्या इथे मिऱ्या आलेल्या आहेत, तुम्हाला दिसतच आहे. तर आपण इथे सेफ्टी पिन लावून घेऊयात. तर पहा, अशा पद्धतीने इथे तुम्ही सेफ्टी पिन लावून घ्या. तर आता आपण इथे जे स्टँड आहे आपलं, तर आपण ज्या पद्धतीने आपल्यावर जी पद्धतीने साडी वेअर करतो त्याच पद्धतीने आपल्याला स्टँडवरती साडी वेअर करायची आहे. तर पहा, स्टँडला तुम्ही अगोदर इथे ओढणी किंवा स्कार्फ असेल किंवा साडी असेल तर त्याने आतमध्ये सिक्युअर करून घ्या, म्हणजे आपल्याला इथे साडीच्या पिन्स ज्या आहेत त्या लावण्यासाठी व्यवस्थित सोय होईल आणि साडीची जी कमरेची फिनिशिंग आहे ती व्यवस्थित येईल. त्यासाठी इथे आपल्याला आतमध्ये पेटीकोट घालून घ्यायचा आहे. आणि पहा, आपण इथे दोरीने अशा पद्धतीने साडी फिक्स करून घेतलेली आहे, जेणेकरून आपली साडी हलू नये. आणि तुम्हाला जर वाटत असेल आपलं स्टँड इथे साडी नेसवलेलं गौरीचं हलू नये किंवा सेट राहावं, तर स्टँड खाली पातेल्यामध्ये गहू वगैरे किंवा डब्यामध्ये भरून घ्या व त्या डब्यामध्ये किंवा पातेल्यामध्ये तुमचं स्टँड खोचून घ्या, म्हणजे ते हलणार नाही, अगदी सेट राहील. तर इथे पहा, आता आपण जी साडी फोल्ड करून घेतलेली होती अर्धी, ती आपल्याला इथे उलगडून घ्यायची आहे आणि कमरेला पिन लावून घ्यायची आहे. तर पहा, आपण इथे साडी उलगडून घेतलेली आहे आणि इथे आता कमरेला इथे आपण पिन लावून घेणार आहोत. तर आपण पदर चेक करून घेतला होता मगाशी, तर व्यवस्थित येतोय की नाही डोक्यावरून किंवा कमी जास्त होतोय का. तर तुम्ही देखील इथे कमरेखालच्या मिऱ्या सेट होण्या अगोदर पदर व्यवस्थित येतोय का, त्याची उंची व्यवस्थित येते का हे चेक करून घ्या. तर आता आपण इथे ज्या कमरेच्या खालच्या मिऱ्या आहेत त्या व्यवस्थित सेट करून घेऊयात. तर व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपल्याला इथे बारीक बारीक ज्या आपण मिऱ्या घेतलेल्या आहेत त्या सेट करून घ्यायच्या आहे.
गौरीच्या कमरेचा खालचा भाग जर व्यवस्थित सेट झाला, म्हणजे चुन्या अगदी फिनिशिंगमध्ये जर आल्या तर साडी सुंदर व अप्रतिमच दिसते. तर पहा, इथे आपण व्यवस्थित छोट्या छोट्या ज्या मिऱ्या आहेत सेट करून घेतलेल्या आहेत आणि पुन्हा एकदा आपण इथे हात फिरवून घेणार आहोत, जेणेकरून त्या व्यवस्थित राहतील. आणि तुम्हाला जर थोड्या जास्त फुगीर दाखवायच्या असेल तर जे आपण लोखंडी स्टँड आहे आतमध्ये, तर ज्या खालील भागातल्या मिऱ्या आहेत तिथे आतमध्ये पेपर फोल्ड करून ठेवू शकता आतमध्ये, म्हणजे जो खालचा भाग आहे तो अगदी फुगीर दिसेल. आपण इथे चुन्या अगदी फिनिशिंगमध्ये करून घेतलेल्या आहेत. आता आपण इथे वरती ब्लाऊज पीस घालून घेतलेला आहे स्टँडला आणि आपण इथे हात देखील लावून घेऊयात. तर स्टँडला इथे दोन्ही हात आपले लावून झालेले आहेत. तर जो पदर आहे तो नेहमीप्रमाणेच इथे आपल्याला वेअर करून घ्यायचा आहे. कुणाला जर इथे साडी नेसवताना काही अडचण येत असेल तर कमेंट करून नक्की कळवा. तर मग असे आपण इथे पदराच्या मिऱ्या करून चिमटा लावून घेतलेला होता. तर पुन्हा एकदा आपण इथे पदर व्यवस्थित सेट करून घेऊयात.
माझ्या अंबाबाईला हो सजवीन ग, माझ्या अंबाबाईला हो सजवीन ग, सोन्याचा कंबरपट्टा घालीन ग, सोन्याचा कंबरपट्टा घालीन ग. गळ्यामध्ये कंठी बोटी अंगठी, गळ्यामध्ये कंठी बोटी अंगठी, चंदनाची उटी तुला लावीन ग. गळ्यामध्ये कंठी बोटी अंगठी, गळ्यामध्ये कंठी बोटी अंगठी, चंदनाची उटी तुला लावीन ग.
तर पहा, तुम्हाला जर इथे पाय दाखवायचे असेल गौरीला खाली तर तुम्ही अशा पद्धतीने इथे पाय ठेवून घेऊ शकता आतमध्ये.
अंबाबाईला हो सजवीन ग, सोन्याचा कंबरपट्टा घालीन ग, सोन्याचा कंबरपट्टा.
आणि पाय ठेवल्यानंतर आपल्याला इथे पुन्हा एकदा छोटीशी सेटिंग करून घ्यायची आहे मिऱ्यांची. तर पहा, व्यवस्थित अशा पद्धतीने तुम्ही इथे पाय सहजच ठेवून घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला जुळवी पैंजण वगैरे काय दाखवायचं असेल तर तुम्ही दाखवू शकता. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर नक्की भेटू गौरीच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
हिऱ्याचा मुकुट हो चढवीन ग, माझ्या.
अंबाबाईला हो सजवीन ग, माझ्या अंबाबाईला हो सजवीन ग, सोन्याचा कंबरपट्टा घालीन ग, सोन्याचा कंबरपट्टा घालीन ग.